राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लवकरच राज्यात लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणार असं स्पष्ट केलं. यावरून या वादाला आता पुन्हा तोंड फुटलंय. त्यामुळे लव्ह जिहादचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. हा लव्ह जिहादचा कायदा काय असणार आहे आणि यावरनं काय वातावरण पेटलंय सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. लव्ह जिहाद गेल्या अनेक वर्षांपासून हा शब्द आपल्या कानावर येतोय. खरं तर लव्ह जिहाद ही एक संकल्पना आहे. भाजप आणि इतर हिंदुत्ववादी संघटना आणि उजव्या विचारसरणीकडून ही टर्म कायम वापरली जाते. मुस्लिमांकडून हिंदू मुलींना प्रेमात फसवून किंवा त्यांच्याशी संबंध ठेवून नंतर त्यांचं धर्मांतर केलं जातं. ही टर्म लव्ह जिहाद या नावानं ओळखली जाते. आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या लव्ह जिहादच्या विरोधात कायदा आणण्याची तयारी केली आहे. राज्यात गेल्या काळात लव्ह जिहादच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे असा शासनानं दावा केलाय. यासाठी लव्ह जिहाद, फसवणूक आणि जबरदस्ती केलेलं धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यासाठी राज्य सरकारनं राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली. डीजीपी संजय वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार आहे. ही समिती राज्यातल्या सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करेल आणि फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतर यावर सोल्युशन काढून कायद्याचा मसुदा तयार करेल. या समितीमध्ये महिला आणि बालकल्याण विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विभागाचे सचिव, विधी आणि न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचे सचिव, गृह विभागाचे सचिव हे सदस्य असतील. महाराष्ट्रात लव्ह जिहाद कायदा लागू करण्याची मागणी भाजपचे नेते यांच्यासह राज्यातल्या वेगवेगळ्या हिंदू संघटनांनी केली होती. भाजपसह अशा पन्नास पेक्षा जास्त अधिक संघटनांनी सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली कायद्याच्या बाजूने राज्यभरात मोहीम हाती घेतली होती. राज्यातल्या धर्मांतराच्या तक्रारीनंतर या विरोधात कायदा करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं होतं. त्यानुसार आता फडणवीस ॲक्शन मोडमध्ये आलेले दिसतात. चौदा फेब्रुवारी रोजी शासनाकडून जी आर जारी करण्यात आला. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, शासन आंतरधर्मीय विवाहांच्या विरोधात नाहीये, पण जिथं जबरदस्तीने खोट्या ओळखीचा वापर करून आणि धर्मांतर छळवणुकीच्या उद्देशाने विवाह होत आहेत त्यांना कायद्याला कठोरपणे सामोरं जावं लागेल. देशात आतापर्यंत उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, उडीसा आणि छत्तीसगड या नऊ राज्यांनी लव्ह जिहाद विरोधी कायदा आणलाय. त्यामुळं लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणारं महाराष्ट्र हे देशातलं दहावं राज्य ठरणार आहे. या कायद्यावरून राज्यात राजकारण पेटताना दिसतंय. धर्मांतर विरोधी कायदा असताना लव्ह जिहाद हा नवा कायदा कशासाठी? धर्मांतर विरोधी कायदा हा केवळ शत्रुभाव वाढवण्यासाठी आणि राजकीय हेतू साध्य करण्यासाठी निर्माण केला जात असल्याची प्रतिक्रिया मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर शमशुद्दीन तांबोळी यांनी दिली. पण या मुद्द्यावरनं आता महायुतीतच दुमत दिसून येतंय. एनडीए सरकारमधील केंद्रीय मंत्री आणि एनडीएचे सहयोगी पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी यावर आक्षेप व्यक्त केलाय.
धर्मांतर थांबवण्यासाठी तरतुदी असायला हव्यात, पण समाज आणि धर्मामध्ये सुसंवाद राखणंही महत्त्वाचं आहे. आंतरधर्मीय विवाहांना लव्ह जिहाद म्हणणं चुकीचं आहे, असंही ते म्हणाले. हा मुद्दा कायद्याच्या चौकटीत बसतो का ते आधी पाहावं. लग्न किंवा प्रेम ही वैयक्तिक इच्छा आहे. सरकारने महत्त्वाच्या मुद्द्यांवर आधी लक्ष केंद्रित करावं अशी मी त्यांना विनंती करते, असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. असे कायदे करून त्यांना संविधान बदलायचं, ज्याला पाहिजे तो त्या धर्माचं पालन करू शकतो आणि कायद्याची त्याला परवानगी आहे. कोणतंही लग्न जबरदस्ती होत नाही, लग्न दोघांच्या संमतीने होत असतं, असं अबू आझमी यांनी या कायद्यावर टीका करताना म्हटलंय. फडणवीस उपमुख्यमंत्री असतानाच त्यांनी या कायद्याचं आश्वासन दिलं होतं. भाजपची सत्ता असलेल्या इतर अनेक राज्यात हा कायदा आधीच लागू करण्यात आलाय आणि राज्यात यंदा भाजप बहुमतात आहे, त्यामुळे राज्यात हा कायदा लागू होणारच यात कुठलंही दुमत नव्हतं. यंदाच्या विधानसभेत निवडणूक प्रचार शेवटच्या टप्प्यात पोहोचला असताना प्रचारामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा भाजपने आक्रमकपणे मांडला होता आणि याचा परिणाम निकालावरही दिसून आला होता. पण आता निकालानंतरही भाजपकडून हिंदुत्ववादी भूमिका घेतली जाते. म्हणजे भाजप आणि प्रामुख्यानं फडणवीस राज्यात हिंदुत्वाची लाईन मोठी करतायत असंच यातून दिसून येत आहे. तसंही हा भाजप आणि संघ परिवाराच्या अजेंड्यावरचा जुना विषय. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणुकीत बहुमत मिळाल्याने दिलेली आश्वासनं पूर्ण करणं फडणवीसांना भाग पाडतंय आणि यामुळेच त्यांनी आत्ता या मुद्द्याला हात घातलाय असा अंदाज आहे. विरोधी पक्षाकडून सध्या या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं जातंय, पण येत्या काळात हा कायदा जेव्हा केला जाईल तेव्हा हा विरोध आणखीन तीव्र होईल असा अंदाज आहे. त्यामुळे येत्या काळात लव्ह जिहादवरून काय घडामोडी घडतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.